मैदानाचा तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू झाली. कोण होणार फायनल साठी पात्र? काही क्षणाचा अवधी लढत चालू आहे.
लढत चालू आहे.
सेमी तीन मध्ये काटाकीर लढत. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात तीन मध्ये. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हरचा खेळ. लढत चालू आहे. लढत आहे, लढत लढत. अतिशय सुंदर. पब्लिकच्या गळ्यातला ताज, ज्याने बैलगाडी क्षेत्राला एक वेगळं वळण दिलं आणि या ठिकाणी सगळ्यांना वेड लावलं. बकासूर प्रेमी किती आहेत बघा. फायनलला बसला का, काय झालं? पंच या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतात. ऐका, सेमी फायनल तीनचा निकाल या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि पंचांनी दोन गाड्यांना सामना निकाल दिला. तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव आणि तास क्रमांक सात मधून पळाली गाडी शुभम ठाकूर उरण. या दोन्ही बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. मोहिल शेठ धुमाळ सुसगावकरांचा या ठिकाणी पळाला बकासुर, त्यांच्याबरोबर विरकलवाडीकरांचा गरुडा पळाला. सुंदर अशी गाडी हाणली बबलू चाचाने. गाडी फायनल साठी पात्र.